चल मग चंद्रकला, येतो म्हटलं, राहायचं मग उद्या तयारीत. अमाय बस ना हो शांताबाई, बस ना, आताच तर आली. हा बस म्हटलं, चहागी बनवतो, चहागी पिऊन जाय. हा तशी तर काही येत नाही तू, बस ना आता, जाजो आरामात. बाया सांगणं आहे ना? हो बाया सांगणं आहे, पण भेटल्या तर पाहिजे मले बाया. हा आता कोणी कुठं लागल्या राहते, कोणी कामाला जाते, कोणी नाही जात, कोणी पाहूनपणा जाते. पाहा लागन ना आता गावात घुमून. हा खाली असन तर उद्यापासून लावून द्या लागन मग वावरात. हो ते तर आहे म्हणा, बाया बी नाही भेटत, इकडे तिकडे लागल्या राहते. तर बस ना, दहा मिनिट लेट जाशील तर काय होईन. हा बस थोडीशी चहा घे पिऊन जाजो. नाही हो येईन ना मी, मग कधी येईन ना, आरामात येईन म्हटलं. आता पेरणीचा टाइम आहे. हा दहा मिनिट लेट होईन तर दहा मिनिटात कुणीकडे ना कुणीकडे होका घेऊनच घेईन म्हटलं. माया पुढं जर कोणी गेलं तर सांगता नाही येत ना. एक तर आता पेरणीचा टाइम आहे, कोणी ना कोणी गावात घुमतच राहते. त्याच्यानं म्हटलं येईन मी एखाद्या दिवशी आरामात. आज काही थांबत नाही मी, नाही तर अजून मग मलेच बोलन ना प्रकाशचे बाबा तूच नाही गेली असन म्हणन गावात, म्हणन बाया पावाले घरीच होती असन, असे तसे मलेच बोलन. म्हणून म्हटलं गावात घुमतो थोडीशी, किती बाया भेटते काय नाही तर माहीत होते. बरं ठीक आहे, ये मग लेकाले आरामात. हो हो येईन ना. तर म्हटलं उद्या राहायचं मग तयारीत. हा उद्या काही टाइम नाही भेटणार मले डबल आवाज देवाले, नाही तर मग तू वाट पाहत बसशील. म्हणजे तू समज का साडेदहा वाजता वावरात हात लागला पाहिजे. हा साडेदहा वाजता त्या हिशोबानं निघजो घरून. ठीक आहे ना शांताबाई, माय टेन्शन नको घेऊ. काम काय दोघा जणांचे कामं लवकर होते. दोन चार पोळ्या टाकल्या आणि बनवून घेतले काले काही बेसन वेसन. हा काय टाइम लागते काय मला कामं करायला? येतो मी, येतो ना उद्या लवकर येतो म्हटलं. बरं पाहतो मग मी गावात घुमून आणि तशी सांगतो मग तुले किती बाया भेटल्या काय भेटल्या. ठीक आहे ना, सांगतो मग फोन करून. हो हो सांगतोच तशी मी. चाल पप्पा पटकन जातो आता गावात घुमतो थोडीशी. अमाय बाई, मी प्रीतीच्या घरी आले आणि प्रीतीकडे गावात घुमते काय बाप्पा? कुठं गेली होती तर हात हलवत येऊन राहिली. अहो प्रीती कुठं घुमून राहिली म्हटलं, मी तुझ्या घरी आली आणि तू गावात घुमून राहिली काय? कुठं गेली होती? कुठं नाही शांत काकू, इकडेच गेली होती मी आपल्या रूपाच्या घरी, तिथूनच येऊन राहिले. हाव काय काय म्हणते रूपा? काय नाही, सहज जाऊन बसली होती, चला म्हटलं घुमत फिरत जा. हाव काय बोला ना काकू, कशा काय आल्या? अहो काही नाही प्रीती, मी म्हटलं खाली आहे काय तू? आ खाली असन तर चालतो काय म्हटलं उद्या वावरात पेराले. हा तेच विचाराले आले. खालीच आहे ना काकू, मी खालीच आहे, येऊन जाईन म्हटलं. किती वाजता या लागते? अमाय पेरणीचा टाइम काय माहित नाही काय तुले? आ दहा साडेदहा वाजता वावरात पोचलो पाहिजे आपण, म्हणजे साडेदहा वाजता हात लागलाच पाहिजे, त्या हिशोबानं करजो मग तयारी. बरं ठीक आहे ना, करन तयारी. हो हो करजो मग. अन कोण कोण आहे म्हटलं काकू अजून? मी आहे, तू आहे, चंद्रकला आहे, आपण तिघी. अजून पाहतो मी दोघी तिघी भेटन तर. हा तिघी जणी म्हटलं मक्का वक्का लावू आणि दोघी तिघी टिपणीवर पाहिजे. असं असं ठीक आहे ना, पाहून घ्या मग. बरं करजो मग तयारी. हो काकू. चाल बाबा रूपाच्या घरी जाऊन पाहतो. घरीच आहे ना ते का गेले कुठं वावरात गी? घरीच आहे ना काकू, ते घरीच आहे, जा सांगून द्या. बरं जाऊन पाहतो काय म्हणते ते तर.
राजा मग म्हटलं उद्या तयारीत. हा साडे दहा वाजता वावरात हात लागलाच पाहिजे, त्या हिशोबानं तयारी करून ठेव जा मग. हो हो येतो ना, लवकरच येतो आम्ही. दहा वाजताच निघन घरून, साडे दहा वाजता हात लागून जाते. नाही तर काय मग पेरणीचा तास आहे, लेट नाही झाला पाहिजे म्हटलं. हा लवकर चाललं जाऊ. ठीक आहे ना मावशी, म्हणजे किती दिवस लागन असं वावरात? दोन तीन दिवस? दोन तीन दिवस हा दोन एक दिवस लागन ना. आता सोयाबीन पेरणं आहे, भुईमुंग आहे, ज्वारी आहे, हा मग थोडेसे बरबटी मूंग सगळं थोडं थोडं लावणं आहे बाप्पा आता घरच्या घरी वावरात. आणि मग अजून तूर आहे, पराठी आहे, मक्का आहे, हा हेही लावा लागते. तर म्हटलं तिघी जणी पेरन आणि बाकीच्या तिघी चौघी जणी लावून म्हटलं फुलीनं. बरं ठीक आहे ना मावशी, काही हरकत नाही, लावून टाकू म्हटलं. आणि मी काय म्हणतो शांता मावशी, मग तुमच्या वावरातलं झालं म्हणजे ह्याच बाया म्हटलं माया वावरात घेऊन जाईन. ठीक आहे ना रुपा, चालते चालते, पहिले माया वावरातलं करून द्या, मग त्या वावरात येईन, मी बी येईन ना मग. हो हो बरं चला मग येतो. हो हो जमलं गड्या, भेटल्या बाया. अहो मी काय म्हणतो, स्वयंपाक झाला, लवकर जेवण करा आणि लवकर चालले जा म्हटलं बंडी घेऊन. हा ते खात वात बी बियाणं काय काय नेवायचं आहे, हा सगळं घेऊन जा जा म्हटलं, नाही तर मग अजून वावरातून घरी यान. हा असं नाही झालं पाहिजे, तर आठवणी आठवणीनं काढा बरं ते. हा ठेवून द्या म्हटलं बंडीत.
शांती जातो ना आता, एवढी घाई करून राहिली काय तू? हा साडे दहा वाजता येते ना बाई, हा त्याच्या पहिलेच जातो म्हटलं मी. हा नऊ वाजेपर्यंत पोचून जातो वावरात.
जाणं तर मग करा ना जेवण. हा जेवण करा आणि चालले जा वावरात, येतो मग मी बायाले घेऊन.
बरं ठीक आहे ना. न म्हटलं लवकर ये जो, हा नाही तर वावरात यायले अकरा वाजवशील. हा लवकर काढतो म्हटलं बाई यायले.
लवकर काय, लवकरच काढतो मी, माय टेन्शन नका घेऊ तुम्ही, पहिले तुम्ही तर जा. हा तिकडे व्यवस्था करून ठेवा वावरात.
बरं चाल ना मग. हा ताटवाळ म्हटलं, जेवण करतो ना जातो मग मी.
बरं चला.
अमाय कुठं निघाल्या हो, कुठं निघाल्या म्हटलं?
काही नाही शोभाजी, इकडे जातो म्हटलं ह्या काकाजीच्या वावरात सरकी लावाले.
हाव काय सगळ्याच चालल्या काय?
हो हो सगळेच जाऊन राहिलो ना आम्ही.
असं असं काय रोज देते तिकडे?
एकशे पंचवीस म्हणून राहिले.
हाव काय चांगलं आहे ना, चांगलं आहे, जा बा. तुमच्यानं होते आता पोरी बारीनं सरकी लावणं, मायानं काही होत नाही, नाही तर आली असती मी बी.
हा चालले असते आमच्या संग. हा आम्ही तर पात ओढतोच मग.
ते तर आहे, पण दिवसभर म्हटलं किती पात ओढान तुम्ही? आ तुमच्याही पाता राहते आणि काय दुसऱ्याच्या भरोशावर कामाले जा. आपलं साधं सुधं काम ठीक आहे बा, निंदन आहे, हा आरारामात खाट टाकणं आहे, हे कामं चालते. सरकी लावणं म्हटलं ते एकदम वाकू वाकूच लावा लागते ना. आणि वावरवाले काय बसू देते काय, दम नाही खाऊ देत ते तर.
बरं जा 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 मग.
अं, चला मग बाई, बसा म्हटलं ऑटोत बसा, उशीर होऊन राहिला.
हो हो काकाजी बसतो बसतो, चला हो बसा. आशा बस मग, चाल लवकर जाऊ.
अन बाबू म्हटलं ह्या सगळेले आंब्यावाल्या पट्टीत घेऊन जाजो म्हटलं. हा ते वावर तर पाहिलंच आहे तू ना, तिथंच घेऊन जा यायले सरळ सरळ. मी येतोच तू या मागं. या बाई बसा बसा या पटकन.
हो काकाजी.
शांता कुठं निघाली म्हटलं इकडे?
कुठं नाही शोभाबाई, इकडेच आली होती म्हटलं मी बायाले काढाले. आज मजूर आहे वावरात पेराले, तर मी म्हटलं आवाज देऊन देतो बा एक डाव वावरात जावाच्या पहिले, तर आवाज द्यायलाच आली होती मी.
हा काय कोण कोण आहे म्हटलं मग आज पेराले?
बाया काय मंदा आहे, रुपा आहे, प्रीती आहे, आशा आहे, त्या चौघी जणी आहे आणि आम्ही दोघी बहिणी, अशा सहा जणी आहे आम्ही.
अमाय काय बोलत, ह्या आहे काय हो तू या इकडे? मंदा, रुपा, आशा अन प्रीती ह्या चौघी तर आत्ताच गेल्या मायासमोर ॲटोत बसून.
याटोत बसून कुठं गेला बाबा याटोत बसून?
कामाले गेल्या म्हटलं कामाले. तो कोणता तरी भाऊ आहे, दामू आहे का शामू आहे मले नाव नाही माहीत, तर त्याच्या वावरात गेल्या बा, सरकी लावाले जातो म्हणे.
अमाय काय बोलतं, खरं खरं काय हो शोभाबाई, खरं?
अमाय हो ना हो, आत्ताच बोलली ना मी, तू थोडीशी लेट झाली नाही तर इथंच भेट झाली असती तू ये. हा इथंच ॲटो थांबला होता, इथंच बोलली मी, न माझ्यासमोर चौघीच्या चौघी जणी ॲटोत बसून गेल्या म्हटलं सरकी लावाले. चांगल्यानं बोलली, रोजही सांगितलं त्यानं म्हणे दोनशे पंचवीस रुपये आहे म्हणे, दोन दिवसाचं काम आहे म्हणे, तुम्ही चाला तसं तर चाला म्हणे, ओढन म्हणे आम्ही तुमची पात, अशा तशा बोलल्या ना माया संग. आणि गेल्या बापा आत्ताच गेल्या.
अमाय बाई पाय हो शोभाबाई, अशा आहे बाई आपल्या गावातल्या बाया. हा काल ह्या चौघी संग बोलली बरं मी, तर हो मावशीन हो काकू म्हणत होत्या आणि आता वेळेवर यानं चाट दिली बाई मले. अशा आहे बाई ह्या बाया. आणि माईकडला माणूस किती वेळचा वावरात गेला, हा खात बी बियाणं सगळं घेऊन गेले ते, हा बंडीत वाट पाहि ना आता.
अमाय काय बोलतं, म्हणजे बी बियाणं गी घेऊन गेला काय शांताराम?
हो ना शोभाबाई, आता सांग बापा, मला तर विचार असाला. हा पहिलेच नाही सांगायला पाहिजे का येईन, पहिले होका घेऊन घेते आणि अजून दुसरीकडे जाते. हा असं नाही करावं ना गावातल्या गावात. आता तू सांग, त्याच्या भरोशावर घेऊन गेलो ना मी वावरात बी बियाणं खात हे ते. हा आता वेळेवर कुठून पाहू मी बाया, जिकडे रोज वाढला तिकडे धावत जाते. हा लागल्या कामाले ठोकर मारते म्हटलं. हा आता किती बोलन ते मले, किती बोलन आता सांग बापा, मला तर विचार असाला कोणाले पाहू आता मी वेळेवर, आणि आता वावरात जावाचा टाइम बी झाला.
अमाय बाई असं केलं नाही आहे ना, मले माहीत नाही, नाही तर बोलली असते मी. आ मले काही सांगितलं नाही त्यानं तसं. हो हो जातो जातो अशा तशा बोलल्या, पण तूही काही गोष्ट काढलीच नाही त्यानं.
असं नाही करावं ना शोभाबाई, पण याय ना हा शोभत नाही ना म्हटलं, वर्षभराचं पीक राहते, माल राहते, हा आणि ह्या अशा करते म्हटलं.
आता मले तर विचारच आला बापा. हा माणूस तर माणूस वरून मले बोलन, वेळेवर बाया नाही भेटणार. हा माही तर चांगलीच फजिती करून ठेवली यायनं आज.
चुकलं ना पण त्याचं, हा चुकलं ना. आता काय पैसे वाढवले तर तिकडे कायले जाऊ याय ना, नाही तर मग होकाच नाही घ्यायला पाहिजे होता. हा सांगायला पाहिजे ना मग त्यानं. कशा आहे गड्या ह्या पोरी.
नाही तर काय मग आता डोकं तर डोकं एवढं खराब झालं. आता जाऊ दे, आता संध्याकाळी येईन ना ते घरी तेव्हा बोलतोच मी त्याले चांगल्यानं.
बरं पाय तू गावात कोणी भेटन तर घेऊन जाय.
आता कोण भेटन हो शोभाबाई, साडे दहा वाजले ना, आता एवढ्या दुपारी राहते काय बाया घरी, गेलाही असन जाणारे. जातो आता घरी, पाहतो काय होते ना काय नाही तर.
बरं पाय मग.
हत्तीच्या तर अशाने हे शांते, इले टाइम समजते का नाही समजत. अकरा वाजले अजून आली नाही हे बायले घेऊन वावरात. घरी तर मोठी घाई करत होती, जाणव लवकर जाणव लवकर घेऊन जा बी बियाणे. हा मले मोठी घाई करत होती, मले म्हणत होती साडे दहा नाही वाजत तर येतो म्हणे मी बायले घेऊन वावरात, अन अजून आलीच नाहीये. तिले तर चांगल्या ना माहित आहे आज वावरात पेरा लागते तर पेरणीचा तास आहे, तर लवकर गेलं पाहिजे, लवकर बायाले काढलं पाहिजे घरून, हा लवकर निघालं पाहिजे. हेच घरात घुसूळ घुसूळ करत असन ना, काय करत राहते काय नाही काही समजतच नाही ह्या बाईचं. येऊ दे आता शांतेला येऊ दे, काढतो तिची चांगली बाराकळी. एका घंट्यापासून वाटच पाहून राहिलो मी, आले नाही आले नाही आले नाही. हा किती वेळचा येऊन बसलो मी आणि यायचा येवाचा पत्ता नाही. कोणत्या रस्त्यानं येऊन राहिले का कोणत्या गाडीने येऊन राहिले काही समजतच नाही यायचं. पाहतो आता हिची वाट किती वाजेपर्यंत येते हे बायाले घेऊन.
काय हाय बापा आपल्या गावातल्या बायका वेळेवर चाट मारते. हा कालपर्यंत येतो मावशीन येतो काकू हाव हाव म्हटलं. हा अन ऐन वावरात जावाच्या टायमिले दिला न त्यानं आपल्याला धोका. काहून नाही काय झालं? अहो ह्या आपल्या गावातल्या बायानं दिमाग खराब करून ठेवलं, एवढा राग येऊन राहिला. या म्हणा तुम्ही संध्याकाळी चांगली भांडतो ना मी त्याच्या संग. काहून नाही काय झालं पण, कायचा राग आला म्हटलं? हा काहून गरम होऊन राहिल्या तुम्ही? गरम नाही तर काय मग, गरमच व्हायला लागते मले आता, गरम झाल्याशिवाय काम नाही चालत. हा काल मी दिवसभर गावात घुमली ना बाया पावाले, हा सगळेच्या घरोघरी गेली मी. मी म्हटलं खाली असन तर चाल जा बा, हा कुणीकडे लागले असन तर ते सांगून द्या म्हटलं, नसन एक दोन दिवसात जमत तर तिसऱ्या दिवशी जाऊ म्हटलं वावरात पेराले. हा मले खरं खरं सांगा म्हटलं काय तुमच्या मनातलं, या नाही येणार. हा चांगल्यानं बोलली मी, सरळ सरळ बोलली, सगळं विचारलं त्याइले तर नाही मावशी कुठं कामाले नाही जात, घरीच आहे मावशी मी हप्त्याभरापासून, येऊन जाईन काकून येऊन जाईन मावशी. आ आणि आज म्हटलं बाहेर गावी गेला ह्या कामाले, आ रोज वाढवला वाटते वीस तीस रुपये तर गेला ऑटोत बसून. हा काय आई असं केलं काय याईन मग आता आता काय करायचं राहिलं बापा, माणूस तर सकाळपासून जाऊन बसला वावरात, वाट पाहत असन, आल्या नाही बाया ना आली नाही शांते, मलेच बोलत असन तिकडे वावरात जाऊन. हा आता काय सांगू त्याले मी, फोन करून अजून सांगन तर अजून बोलन मले. हा बैताड तूच आहे म्हणन मले, तूच आहे म्हणन मॅट. हा मलेच दोन शब्द ऐका लागन.
किती वेळचे गेले ते, जेवण खाऊन केलं ते ना आणि लवकरच निघाले बंडी घेऊन. हा सगळं बी बियाणं खात वात सगळं वावरात घेऊन गेले. आणि आता सांग, आता काय सांगू त्याले? हो आई, बाबा तर लय बोलन मग. नाही तर काय मग सांग बाप्पा, आता नाही आला काय विचार? ह्या बायाच्या ना मले दोन गोष्टी ऐका लागन. हा आता येऊ दे आपल्या गावातल्या बायाले, काढतो ना मी एका एकाच्या घरी जाऊन भांडतो मी आज संध्याकाळी, तर माय नाव बी शांती नाही मग. गावातले कामं टाकून देते आणि बाहेर गावी जाते. हा आपण काय उधार ठेवत होतो काय? हा फुकट काम करायला लावतो काय आपल्या वावरात? पैसे तर देऊनच देतो. असं नाही करा लागत नाही, पण सांगितल्यावर ये आ मग होकाच नाही घ्या. बाहेर गावी जायचं होतं त्याले तर. नाही तर काय मग? आ काही जबरदस्ती होती काय त्याच्या संग का चला बा माया वावरात चला, तुमच्याशिवाय कामच नाही होत, असं काही होतं काय? हा नाही येवाच होतं तर सरळ सरळ सांगत्या का जमत नाही काकू, आम्ही बाहेर गावी चाललो, बाहेर गावचा होका घेतलाय. हा असं सांगायला नाही पाहिजे काय त्यानं? कालच मला सांगितलं असतं तर दुसऱ्या बाया पाहिल्या असत्या, नाही तर मग यायले बाहेर गावी पाठवलं असतं. हा आपणही बाहेर गावच्या बाया घेऊन आलो असतो. नाही तर काय मग आई, आता याच्या पुढं म्हटलं आपल्या गावातल्या बाया सांगतच नाही ना मी, अजिबात नाही सांगत कोणत्या कामाले, नाही त्याले निंदाले सांगत ना नाही त्याले खाट टाकाले सांगत. हा बाहेर गावच्याच बाया आणा लागन. आई तर मी काय म्हणतो, बाबा तर लय वेळचे गेले बी बियाणे खतवत घेऊन, तर मी म्हणून राहिले मी आहे तुम्ही आहे आणि चंद्रकला मामी आहे, आपण तिघी जणी चाललो जाऊ म्हटलं. हा जेवढं होईन तेवढं पेरून टाकू वावर. चालतं काय तर मग? हा चालत असेल तर चाल मग. हो नाही येतो ना, तिघी जणी पाहिजे टिपणीवर, तुम्ही आहे मी आहे आणि चंद्रकला मावशी आहे, आपण तिघी जणी होऊन जातो ना पेराले. हो बबिता होते ना, घरच्या घरीच तर होऊन जाते पेरणं. हो आई, तर मग आज दिवसभरात होऊन जाईन काय म्हटलं पेरून. हा पेरून झाल्यावर म्हटलं मग अजून तूर पराठी मक्का हे ते सगळं लावा लागन ना. हो तर मग ते नंतर लावता येते, पण आता भुईमुंग ज्वारी सोयाबीन हे तर पेराच लागन पहिले. हा तर चाल मग, चालत असशील तर जेवढं होईन तेवढं तर होईन लेकाले. बरं ठीक आहे ना ताई, मी डब्बा गिब्बा बांधतो आणि चाल मग चाललो जाऊ. ठीक आहे ना, तू डब्बा गिब्बा बांध, मी चंद्रकलाच्या घरी जातो आणि तिले बोलावून आणतो. चाल म्हणून आता तिघी जणी घरच्या घरी पेरूले काले गती गती. ठीक आहे नाही तर मी गण्याले आणि लक्ष्मीले हे दोघाले पकडा लागन ना मग आपल्या संग. हो हो घेऊन चाल ना, दोघाले घेऊन चाल वावरात, घरी काय ठेवतो दोघाले. हा कमी जास्त झालं तर कोण पाहिन, घेऊन चाल तिथं खेलन लेकाले खोपडीत, तिच्या तिथं कामही करणं होते आणि लेकरावर लक्षही ठेवणं होते. ठीक आहे नाही जा मग तुम्ही लवकर जा ना, बोलावून आणा चंद्रकला मामीले. हो हो पटकन जातो आणि पटकन येतो मी, ते तर डब्बा गिब्बा बांधून तयारच आहे. हा पण ह्या बायानं चाट मारली ना. बरं या मग तुम्ही लवकर. हो हो.
शांते काय होय म्हटलं हे? हा कुठं गेल्या बाया? हा किती टाइम झाला म्हटलं आता? साडे दहा वाजले काय?
अहो साडे दहा नाही वाजले, माहित आहे मले, सव्वा अकरा साडे अकरा होऊन राहिले.
हो तर समजत नाही काय म्हटलं, आज पेरणीचा तास आहे तर लवकर गेलं पाहिजे बा म्हणून वावरात. हा बाकीच्या दिवशी लेट झालं तर चालते, पण पेरणीच्या दिवशी तर लवकर चाललं जा. आणि बाया कुठं आहे म्हटलं, कुठं गेल्या?
काय बायाचं नाव घेता त्याच्यानंच टाइम झाला म्हटलं मले, आल्याच नाही बाया, गेल्या म्हटलं त्या बाहेर गावी.
बाहेर गावी गेल्या काहून, काय झालं त्याले? हा आज तर येणार होत्या ना आपल्या वावरात, तूच तर म्हणत होती हो येणार आहे हो येणार आहे, आणि काय झालं म्हटलं त्याले अचानक? हा
अहो काही नाही, काल मी संध्याकाळी गावात घुमली आणि मायानंतर तो नाही काय दामू होय का शामू होय तर तो आलता म्हणते बायले सांगाले, वीस वीस रुपये वाढवले सण त्यानं, तर गेल्या ना त्याच्या वावरात धावतच गेल्या.
हत तिच्या तर असं नाही करायला पाहिजे पण. हा होका घेतल्यावर इकडे तिकडे कायले पयाव म्हटलं, आपल्यालाच म्हटलं असतं त्यानं का शांता काकू वीस रुपये जास्त दे जा, तर आपण न दिले नसते काय? हा काही समजतच नाही मले बायाचं, जिकडे पैसे जास्त देईन तिकडे धावत जाते, पण गावातलं काम टाकून देते ना. आता सांग, एवढं मोठं खत आहे, बी बियाणे आहे, सगळं घेऊन आलो मी वावरात आणि वाटच पाहून राहिलो मी, आल्या नाही बाया आल्या नाही बाया. मी बंडी घेऊन आलो तेव्हा प्रीती तर दिसली मले. हा तेव्हा दिसलं नाही का तिच्या डोळ्यात एवढं मोठे बी बियाणे घेऊन चालले बा काकाजी, तर कायले दुसऱ्याच्या वावरात जाऊ म्हणून. हा समजत नाही काय का आपल्या भरोशावर हे लोक वावरात माल नेऊन राहिले पेरासाठी आणि कायले दुसऱ्याच्या वावरात जाऊ, समजत नाही काय म्हटलं.
आता काय सांगा बाबा त्याले, समजते का नाही समजत? हा हो हो म्हणते न वेळेवर धोका देते. मग बबिता म्हणते राहू द्या आई म्हणते, गेल्या तर जाऊ द्या, आपण तिघी जणी आहे म्हणते, तुम्ही आहे मी आहे आणि चंद्रकला मामी आहे म्हणते, आपण तिघी जणी पेरून टाकू म्हणते.
ते तर आहे म्हणा, तुम्ही तिघी जणी आहे होते गती गती पेरणं आरा आरामात आरा आरामात, पण म्हटलं बायनं असं नाही करायला पाहिजे ना, सांगितल्यावर इकडे तिकडे कायले भटकाव म्हटलं त्यानं.
राहू द्या ना हो, आता त्याचं नावच नका काढू, संध्याकाळी येऊ द्या ना फक्त त्याले, घरी येऊ द्या, नाही त्याच्या घरी भांडायला जात ना मी तर मले म्हणजा तुम्ही, एका एकाच्या घरी जाऊन भांडतो मी आज संध्याकाळी, एवढं डोकं खराब करून ठेवलं त्यानं माया. आणि मी काय म्हणतो, याच्या पुढं आपल्या वावरात कोणतेही काम राहील ना तर त्याला सांगायचं नाही. निंदाले बाहेरगावच्या बाया आणजा आणि खाट टाकायला बाहेरगावच्या बाया आणजा, ऑटो घेऊन जाता लागलेस. ह्या कशा ऑटोनं बसू बसू बाहेरगावी जाते, मजा वाटते त्याले ऑटोत बसून जायचं, चाला नाही लागत, हा मस्त वावरापर्यंत ऑटो जाते तर चांगलं वाटत असेल त्याले. पण हे नाही समजत का सकाळी लवकर उठा लागते आणि घाई घाईनं कामं करा लागते, अर्धे कामं टाका लागते, अर्धे कामं करा लागते आणि तसंच पाया लागते बाहेर गावी म्हणून. हा आणि गावातल्या गावात राहिले तर चाला नव चाला नव दहाही वाजून जाते तरी निघत नाही, आणि बाहेर गावी जायचं राहिलं तर नऊ वाजता डब्बा बांधून तयार राहते, आणि याले त्याले सहा साडेसहा वाजून जाते. हा आणि इच्छा इथं काय अर्धा घंटा नाही लागत तर घरी पोचून जाते, पाच साडेपाच वाजता सुट्टी घेतली त्यानं तर. हा ते नाही समजत त्याले.
पार्टीपासून उठणं, कामं करणं, आ आणि नऊ वाजेपर्यंत अर्धे कामं करणं, अर्धे कामं टाकणं आणि तसंच दुसऱ्याच्या वावरात बाहेर गावी जाणं समजते. नाही तर काय मग शांताबाई, आ आता गावात कामं असल्यावर बाहेर गावी जायची गरज नाही ना. पण जाऊ द्या बा, आता पैशाचा लोभ होतो. अहो बरोबर आहे, पैशाचा लोभ होय, पण सांगा ना का मावशी तू तेवढे देऊन राहिले, तुम्ही देजा काय तेवढे, आ वीस रुपये वाढ जा काय, आम्ही तुमच्या वावरात येतो नाही तर त्याच्या वावरात जातो, असं सांगावं ते ना. आ आपण वाढवले नसते काय, आ देत नाही काय म्हटलं, दिलेच असते ना. सांगाले बी नाव खाली नाही, ऑटो आला तर चुपचाप ऑटोत बसून चालले गेले बापा सगळ्याच्या सगळ्या जणी. काय करता मग शांताबाई, आता गेल्या तर जाऊ दे ना बापा, वीस वीस रुपये कमावून ते जास्त. राहू द्या भाऊजी, टेन्शन नका घेऊ म्हटलं, हाय ना आता आम्ही तिघी जणी पेराले, जेवढं होईन तेवढं पेरू लेकाले एक दोन दिवसात. नाही तर काय मग
काय करावं मग, पेरा तर लागणच आता, त्याच्या भरोश्यावर बसणं परवडते काय? बरं ठीक आहे, पेरून घ्या आजच्या दिवस, संध्याकाळी पाहा लागन बाहेरगावी जाऊन भेटन बाया तर उद्या घेऊन येईन मी.
तसंच कर जा, भेटल्या बाहेर गावच्या बाया तर तेच घेऊन ये जा दोघी तिघी.
दोघी तिघीनं काय होते, घेऊन या लागन सात आठ बाया, एका दिवसात होऊन जाते काम. बरं जाऊ द्या, घ्या म्हटलं. पहिले काय लावता आता, मक्का लावता का तूर लावता म्हटलं?
अहो मी काय म्हणतो, मक्का तूर तर आरामात लावणं होईन आणि तिघी जणीनं लावणं होते काय म्हटलं, आ एवढं मोठं वावर आहे तर मी म्हटलं पहिले आता पेरूनच घेऊ ना, आम्ही तिघी जणीत आहे टिपणीवर, हा तुम्ही ती पण हाकल जा.
बरं पहिले पेरूनच घेता काय मग? ठीक आहे मग बांधा म्हटलं, ओटे गिटे बांधा आणि घ्या मग. काय घेता म्हटलं, भुईमुंग का सोयाबीन?
पहिले भुईमुंग पेरू मग सोयाबीन, आता एक एक करा लागन, आता एकाच वेळेस तर होणार नाही.
ठीक आहे ना, बांधा मग ओटे गिटे बांधा आणि लागा म्हटलं मग ताशेवर.
हो हो
आणि यायले म्हटलं, यायले कुठं बसून ठेवतो, खोपडीत?
हो हो खोपडीतच बसून ठेवा नाही यायले, आणि पाणी घेऊन जा यायच्यासाठी.
पाणी काय, पाणी आहे ना आणून ठेवलं मी, म्हटलं बाया येईन तर आल्याबरोबर त्याला तहान लागते म्हटलं, म्हणून पाणी आणून ठेवलं तुमच्यासाठी.
हो नाही तर काय, आले नाही आले तर पाणी पाहिजे त्याइले, पाणी द्या हे द्या ते द्या, सगळं त्याले जागेवर आणून द्या. बरं जाऊ द्या, घेऊन जा म्हटलं यायले खोपडीत घेऊन जा, आणि पार्लेजीचा पुडा आहे तर ते घेऊन जा म्हटलं, थैल्यात ठेवलाय.
बरं बरं ठीक आहे ना, यायले नेऊन खोपडीत बसवतो मी, तोपर्यंत तुम्ही बांधा मग ओटे.
हो हो
चल दादा गण्या. दादा मी इथंच बसतो ना, हा इथंच बसतो ना बंडीवर, मी नाही येत तिकडं खोपडीत. नाही रे इथं नाही, हा इकडे म्हटलं धुऱ्याजवळ नको बसू, तिकडे चाल मस्त खोपडीत, हा सप्पा जागा आहे तिथं बसणं, इकडे काय एकदम जंगलाच्या काठानं बसतं. हा लक्ष्मी आहे, दोघं जण खेळा मस्त खोपडीत.
गण्या खोपडीत जाय मा, घेऊन जाय लक्ष्मीले घेऊन जाय बरं, इकडे काठावर नको खेळू, हा जंगलाच्या काठानं.
आई बसू दे ना, बंडीवर बसतो ना मी, खाली नाही बसत, लक्ष्मीला घेऊन बसतो मी बंडीवर, पाहिन ना मी तिले.
नाही नाही बंडीवर गी नाही बापा, पाळून गिळून देशील तू तिले. हा तुझ्या खेळणं काही बरोबर नाही, वर चढतं ना खाली उड्या मारतं, हा तुझ्या खेळणं बरोबर नाही आहे. बंडी न झाडं झुळं हे समजते काय तुले खेळाले? हा तेवढी मोठी चांगली जागा आहे तिकडे खेळणं, हा खोपडीत खेळ, खोपडीत काय कमी जागा आहे काय खेळाले? चल होय लवकर होय, नाही तर घेतो मी आता हातात काळी.
एक तर त्या बायनं दिमाग खराब करून ठेवला, आता वावरात आल्यावर तू नको डोकं खाऊ बा. एक तर भिन झाल्यासारखं वाटून राहिलं मले. जाय रे दादा गण्या, जाय बरं, जाय बेटा पटकन चालला जाय, पहिलेच लय उशीर झाला. हा अजून उशीर होईल म्हटलं. नाही तर काय मग घेऊन जा पटकन त्याले, नाही तर घेतोच मी आता काळी.
बरं ठीक आहे, जातो. चाल लक्ष्मी.
ह्या पोरीले सांगा नाही लागत, पटकन ऐकते, पण ह्या असा आहे थोडासा जड बुद्धीचा. जाय बरोबर घेऊन जाय तिले आरामात. हा ढेकलं गिकलं पाहिजे, गोटे गिटे पाहिजे, नाही तर पाडशीन तिले.
नाही ना आजी, नाही पाडत नाही मी, दादा आहे ना, दादा नाही पकडणार काय तिले?
बरोबर घेऊन जाओ तुम्ही बी पटकन.
हो हो नेतो.
बाई बबिता ठेवून दे म्हटलं या थैला गेला, आणि चंद्रकला तूही डब्बा ठेवून दे. अमाय आताशे गेले तर त्याच्याजवळ देऊन द्यायला पाहिजे होता हो डब्बा. हा खोपडीत घेऊन गेले असते हे. इकडे कुत्रे बित्रे खावाचं भेव लागते, नीन नाही तर थैला उचलून. हा, ठेवून दे ना शांताबाई, बंडीले लटकून ठेवून दे, मग भाऊजीला सांगा लागत नेऊन ठेवून देईन ते खोपडीत. बरं बरं घ्या मग डब्बे गिब्बे ठेवा, पाणी पित असन तर पाणी पिऊन घ्या, ओटे बांधा आणि चला मग लागा पातीवर. हो हो. पहा मग मित्रांनो, आज पेरणीचा पहिला दिवस होता आणि पहिल्याच दिवशी डोकं खराब झालं. चला बा आता मी लागतो पेरणीले आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो म्हटलं. सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलने आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.